Sau's kitchen marathi मध्ये आज मी तुम्हाला सगळ्यांच्याच आवडीची वांग्याची एकदम झटपट तयार होणारी चमचमीत अशी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी मोजक्याच साहित्यात ही भाजी मी बनवली आहे, तरीसुद्धा ही भाजी खूप मस्त बनवून तयार झाली आहे. भाजी बघितली की तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची ही बनवून तयार झाली आहे. चला तर मग लगेचच कशी बनवायची ते पाहूया. पहिल्यांदा मी आलं लसूण खोबऱ्याचं वाटण तयार करणार आहे. तर त्यासाठी इथं मी दोन चमचे उभे पातळ कापून घेतलेले खोबऱ्याचे काप घेतलेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा कट करून घेतलाय आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. घेतलेलं सगळं साहित्य मिक्सरला पाणी न घालता अशा पद्धतीने वाटून घेतलं. आता हे भाजीसाठीचं फ्रेश कच्चं वाटण आपलं तयार आहे. आता वांगी कापून घेऊया. भाजीसाठी इथं मी हिरवीगार फ्रेश पाव किलो वांगी घेतली आहेत. अशा हिरव्या वांग्यांची वांग्याची भाजी खूप मस्त लागते, त्याच्यामुळे मी नेहमी अशी हिरवी वांगी भाजीसाठी आणते. वांगी मी अशी मधोमध चार फोडींमध्ये कापून घेतलेत आणि वांग्याचे मागचे देठसुद्धा काढून घेतलेत. कापल्यानंतर वांगी मी पाण्यात ठेवलेत, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. वांगी कापून झालीत. आता याच्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करायचा आहे, तर त्यासाठी काय घेतलंय ते पाहूया. इथं एका ताटात मी मीडियम आकाराचा कांदा असा बारीक कापून घेतलाय आणि जे वाटण आलं लसूण खोबऱ्याचं केलं ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. आता सुक्या मसाल्यांमध्ये काय काय घेतलंय ते सांगते. एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा घरगुती साठवणीचा मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलंय. आणि वांग्याची भाजी छान मिळून यावी यासाठी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. इथं मी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलंय. तुम्ही तिखटाचं प्रमाण इथं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायचं आहे. आता वरून एक चमचा तेल टाकायचं. इथं हा सगळा कच्चा मसाला वापरून आपण हे वांगं बनवतोय, तर ते चवीला खूप छान लागतं. अशा पद्धतीचं वांगं तुम्ही कधी केलंय का, तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नसल केलं तर आजची रेसिपी पाहून तुम्ही सुद्धा असा कच्चा मसाला वापरून ही वांग्याची भाजी बनवून बघा. अशी बनवलेली भाजी चवीला खूप मस्त लागते. तेल टाकल्यानंतर सगळं साहित्य छान असं मिक्स करून घेतलंय. वांग्यामध्ये भरण्यासाठीचा मसाला तयार आहे. आता लगेचच आपण हा मसाला वांग्याच्या फोडींमध्ये भरून घेऊया. वांग्यामध्ये मसाला भरताना चांगला दाबून त्याच्यामध्ये मसाला भरायचा. वांग्यामध्ये जेवढा मसाला बसेल एवढा भरायचा आणि हाताने वांगं थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे वांगं शिजताना त्याच्यातला मसाला बाहेर येत नाही. हा जो कच्चा मसाला वापरून आपण ही भाजी बनवतो तर ही भाजी खायला खूप मस्त लागते. इथं अख्ख्या वांग्यांमध्येच हा मसाला भरून ही भाजी मी बनवतीये. तुम्ही हा मसाला बनवून वांग्यांच्या उभ्या पातळ फोडी करून सुद्धा त्याची वांग्याची भाजी बनवू शकता. इथं मी हा जो मसाला बनवून घेतलाय त्याच्यातला अर्धा मसाला या वांग्यांमध्ये भरून घेतला आणि हा मसाला मी शिल्लक ठेवलाय, तो मी तेलामध्ये फोडणीसाठी वापरणार आहे. शिल्लक मसाला फोडणीसाठी वापरल्यानंतर वांग्याची जेव्हा आपण भाजी बनवतो तर भाजीला छान दाटसरपणा येतो. आता वांग्यांमध्ये सगळा मसाला भरून झालाय, लगेचच भाजी बनवायला घेऊया.
इथं कढईमध्ये मी वांग्याच्या भाजीसाठी दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकायचं. कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची, म्हणजे त्याचा फ्लेवर तेलात छान उतरतो. जिरं, मोहरी, कढीपत्ता चांगलं भाजलं की त्याच्यामध्ये आपण जो शिल्लक मसाला ठेवलेला तो टाकायचा आणि दोन ते तीन मिनटं कमी गॅसवरती हा कच्चा मसाला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे तो चांगला भाजला जातो. दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती छान असा हा मसाला परतून घेतल्यानंतर आता याच्यात मी मसाला भरून ठेवलेली वांगी टाकली. वांगी मसाल्यामध्ये टाकल्यानंतर कमी गॅसवरतीच दोन तीन मिनटं वांगी चांगली परतून घ्यायची. वांगी चांगली तेलात परतल्यानंतर वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून दोन तीन मिनटं कमी गॅसवरतीच वांगी छान परतून घ्यायची. आणि वांगी सगळ्या बाजूंनी परतून घेतल्यामुळं छान एकसारखी शिजली जातात. आता वांगी चांगली परतून झालीत, याच्यात पाणी टाकायचं. एक ग्लास पाणी टाकून लपथपीत अशी भाजी मी करणार आहे. तुम्हाला जर थोडी पातळ करायची असेल तर तुम्ही दीड ग्लास पाणी होता किंवा सुकी भाजी बनवायची असेल तर अर्धा ग्लास पाणी टाकून ही भाजी शिजवून घ्या, म्हणजे तुमची सुकी भाजी बनवून तयार होईल. इथं मी एक ग्लास पाणी टाकलं, चांगलं मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरती वांगं शिजवून घ्यायचं. झाकण ठेवल्यानंतर दोन ते तीन मिनिट वांग्याची भाजी कमी गॅसवर शिजवून घेतल्यावर झाकण काढायचं आणि वांगं एकदा चांगलं हलवून घ्यायचं. खालच्या बाजूने वांगं शिजलंय, वरच्या बाजूने वांगं शिजायचं बाकी आहे, तर वरची जी साईड आहे ती चेंज करून घ्यायची आणि पुन्हा कमी गॅसवरती झाकण ठेवून वांगं शिजवायचं. व असं तर वांगं शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि हे वांगं आपण तेलामध्ये चांगलं परतून घेतलंय, त्याच्यामुळं अगदी पाच ते सहा मिनिटांमध्येच हे वांगं शिजतं. वांगं एकदा साईड चेंज करून घेतल्यानंतर झाकण ठेवलं आणि पुन्हा जरा वेळ वांगं शिजवून घेतलं. आता इथं तुम्ही बघू शकता झाकण काढल्यावरती ही वांग्याची भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. वांगं दिसायला किती छान दिसतंय, वांगं शिजलंय सुद्धा अगदी प्रमाणात. याच्यापेक्षा खूप जास्त मऊ वांगं शिजवायचं नाही, नाहीतर ते खाताना चांगलं लागत नाही. भाजीला छान दाटसरपणा आलाय आणि तरीसुद्धा मस्त आली आहे. अगदी कमी साहित्यात ही भाजी बनवली आहे, तरीसुद्धा एकदम मस्त अशी बनवून तयार झाली आहे. ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने पटकन तयार होणारी कच्च्या मसाल्यातली वांग्याची एकदम चमचमीत अशी भाजी कशी बनवायची ते तुम्हाला मी आज दाखवलं. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर तो शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.